नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज डेहराडून इथं नऊशे किलोमीटर लांबीच्या चारधाम राजमार्ग विकास योजनेचा शिलान्यास. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज नीती आयोगाबरोबर बैठक, विमुद्रीकरणानंतरच्या स्थितीचा घेणार आढावा. राज्यातल्या सव्वीस सिंचन प्रकल्पांच्या पूर्ततेसाठी नाबार्डकडून सातशे छप्पन्न कोटी नऊ लाख रुपयांचा निधी प्राप्त. तरुणांना वेगवेगळ्या कल्पना मांडण्यासाठी ट्रान्सफॉर्म महाराष्ट्र हक्काचं व्यासपीठ ठरेल, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेवर आयकर विभागाचे छापे. आणि उत्तर भारतात थंडीचा कडाका कायम, दाट धुक्यामुळे रस्ते, रेल्वे, हवाई वाहतूक प्रभावित. आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज उत्तराखंडच्या दौऱ्यावर आहेत. डेहराडून इथं नऊशे किलोमीटर लांबीच्या चारधाम राजमार्ग विकास महत्वाकांक्षी योजनेचा शिलान्यास ते करणार आहेत. ऑल वेदर रोड परियोजनेसाठी बारा हजार कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. या योजनेमुळे चारधाम यात्रेला जाण्यासाठी आता कोणत्याही मोसमात भाविकांना अडचणी येणार नाहीत. या प्रस्तावित राजमार्गावर दोन भुयारी मार्ग, पंचवीस मोठे पूल, तीन फ्लायओव्हर तसंच अठरा सुविधा केंद्र बनवण्यात येणार आहेत. त्याचबरोबर छोट्या गावांजवळून जाणारे मार्गही बनवण्यात येणार आहेत. चीनच्या सीमेजवळून हा मार्ग जाणार असल्यामुळे तिथे कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे सीमेचंही रक्षण होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नीती आयोगाबरोबर बैठक घेणार आहेत. या बैठकीत पंतप्रधान विशेष तज्ज्ञांकडून भारताची अर्थव्यवस्था तसंच विमुद्रीकरणानंतरच्या परिस्थितीचा आढावा घेणार आहेत. विविध वित्तीय संस्था तसंच भारतीय रिझर्व्ह बँकेनं आर्थिक विकास दर चालू वित्तीय वर्षात कमी होण्याचे संकेत दिल्याच्या पार्श्वभूमीवर ही बैठक महत्त्वपूर्ण आहे. असंघटित क्षेत्रातल्या कामगारांवर रोख रकमेच्या तुटवड्यामुळे होणाऱ्या परिणामांवर उपाययोजनांसाठीही या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे. याचबरोबर लकी ग्राहक योजना आणि डिजिधन व्यापार योजनेबाबत नीती आयोगाच्या सहभागाबाबतही पंतप्रधान आढावा घेतील.
प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत राज्यातल्या सव्वीस सिंचन प्रकल्पांच्या पूर्ततेसाठी नाबार्डकडून काल सातशे छप्पन्न कोटी नऊ लाख रुपयांचा धनादेश राज्याला मिळाला. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या हस्ते राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी नवी दिल्लीत एका कार्यक्रमात हा धनादेश स्वीकारला. केंद्रीय जलसंधारण, नदी विकास आणि गंगा संरक्षण मंत्रालयाच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत राज्याला नाबार्डकडून बारा हजार सहाशे कोटी आणि केंद्र सरकारकडून तीन हजार आठशे कोटी रुपयांचं अर्थसहाय्य मिळणार आहे. काल राज्याला त्याचा पहिला हप्ता मिळाला. याच प्रकल्पाअंतर्गत आंध्र प्रदेशला एक हजार नऊशे एक्क्याऐंशी कोटी तर गुजरातला चारशे त्रेसष्ट कोटी रुपयांचा धनादेश काल देण्यात आला. राज्यातल्या सव्वीस सिंचन प्रकल्पांसह देशभरातल्या नव्याण्णव मोठ्या आणि मध्यम सिंचन प्रकल्पांच्या पूर्ततेसाठी केंद्र सरकारनं नाबार्डबरोबर सहा सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी केलेल्या महत्त्वाच्या करारानुसार हे अर्थसहाय्य करण्यात आलं आहे. आजच्या तरुणांनी पुढाकार घेऊन कमीत कमी वीस जणांना डिजिटल पेमेंट पद्धती समजावून डिजिटल तंत्रज्ञानाबाबत साक्षर करावं असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. मुंबईत पवई इथल्या आयआयटीच्या मूड इंडिगो फेस्टिव्हलमध्ये ट्रान्सफॉर्म महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमाचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. यावेळी मुख्यमंत्र्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. ज्येष्ठ पत्रकार अर्णब गोस्वामी यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची मुलाखत घेतली. येत्या पाच वर्षात देशाला कॅशलेस राष्ट्र बनवण्यासाठी प्रत्येकानं सहभाग द्यावा असं फडणवीस म्हणाले. नोटाबंदीच्या निर्णयामुळे काळा पैसा, बनावट पैसा आणि भ्रष्टाचाराला आळा बसणार आहे. भ्रष्टाचार रोखण्यासाठी उचललेलं हे महत्त्वाचं पाऊल आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. ट्रान्सफॉर्म महाराष्ट्र या उपक्रमात पाचशे महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांचा सहभाग असणार आहे. या कार्यक्रमाअंतर्गत राज्यातल्या अकरा मुख्य समस्यांवर उपाययोजना करण्यासाठी विद्यार्थी जे मत व्यक्त करतील त्यानुसार राज्यातल्या विकासाची योजना बनवण्यात येणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या दोन हजार सतरा अठरा या वर्षासाठी तीनशे एक कोटी पासष्ट लाख रुपयांच्या वार्षिक आराखड्याला जिल्हा नियोजन समितीनं मान्यता दिली आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जिल्हा नियोजन समितीच्या सभेनंतर काल कोल्हापूर इथं ही माहिती दिली. या आराखड्यामध्ये त्र्याहत्तर कोटी अठ्ठावीस लाख रुपयांच्या अतिरिक्त मागण्यांचाही समावेश आहे. कोल्हापूरमध्ये रत्न आणि आभूषण प्रशिक्षण केंद्र सुरू करणं, महालक्ष्मी मंदिरात चोवीस तास वीज पुरवठा यासह विविध नाविन्यपूर्ण योजनांसाठी विशेष तरतूद करण्यात आली आहे. सर्वसाधारण वार्षिक योजना आराखड्यात यंदा प्रथमच ग्रामीण रस्ते विकासासाठीच्या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेकरता चौतीस कोटी पंचवीस लाख पंचावन्न हजार इतका निधी राखून ठेवण्यात आला आहे. कृषी संलग्न सेवेसाठी एक्केचाळीस कोटी आठ लाख रुपये तर ग्रामविकासासाठी एकवीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याचं ते म्हणाले.
चालू वर्षासाठी जिल्ह्याला सर्वसाधारण योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आलेला निधी वेळीच खर्च करण्याची दक्षता संबंधितांनी घ्यावी, यात हयगय झाल्यास संबंधित अधिकाऱ्यांची गय केली जाणार नाही असा इशाराही पाटील यांनी दिला. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेवर आयकर विभागानं काल अचानक छापा घातला. आयकर विभागाच्या सात अधिकाऱ्यांनी काल दुपारपासून तपासणी सुरू केली. सांगली जिल्ह्यात बँकेच्या दोनशे सतरा शाखा आहेत. दहा नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबरपर्यंत जुन्या नोटा भरण्याची मुदत कोऑपरेटिव्ह बँकांना दिली होती. चार दिवसात या दोनशे सतरा शाखांमध्ये तीनशे पाच कोटी रुपये जमा झाले होते. त्यापैकी तेवीस शाखांमध्ये संशयास्पद व्यवहार झाल्याच्या कारणावरून काल हे छापे टाकण्यात आले. याआधी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सोळा शाखांची तपासणी नाबार्डनं केली आहे. त्याचा अहवाल रिझर्व्ह बँकेकडे सादर केला आहे. बँकेत असलेल्या ज्या संस्थांच्या खात्यावर सरासरीपेक्षा मोठ्या प्रमाणात उलाढाल झाली आहे अशा खात्यांची तसंच ज्या व्यक्तिगत खात्यांमध्ये एक लाख रुपयांच्या वर रक्कम जमा झाली आहे अशा खात्यांची चौकशी आयकर विभाग करत आहे. दहशतवाद आणि भ्रष्टाचारापासून मुक्ती मिळवण्यासाठी जनतेनं चलनविरहित व्यवहारावर भर द्यावा असं आवाहन भारतीय जनता पक्षाचे मुंबई अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी केलं. ग्राहक जागृती मोहिमेच्या कार्यक्रमात ते बोलत होते. मुंबईत भारत पेट्रोलियम कंपनीच्या वतीनं पेट्रोल, डिझेल, सीएनजी गॅस खरेदीकरता रोखमुक्त व्यवहार करण्यासाठी करण्यात येणाऱ्या ग्राहक जागृती मोहिमेचा शुभारंभ आशिष शेलार यांच्या हस्ते करण्यात आला. Paytm, credit, debit card, petro card, R T G S, N F T, mobile wallet याद्वारे ग्राहकांनी खरेदी करावी असं आवाहन केंद्रीय पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे केलं. राज्य सरकारच्या तिजोरीत खडखडाट असून अशा स्थितीत मुंबईच्या समुद्रात शिवस्मारक उभारण्याकरता साडेतीन हजार कोटी कुठून आणणार असा सवाल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केला आहे. काल नाशिकमध्ये महापालिकेच्या विविध कामांची पाहणी केल्यानंतर ते एका पत्रकार परिषदेत बोलत होते. राज्यात महापालिका निवडणुका जवळ आल्यानं विकास कामांच्या नुसत्या घोषणा करण्याचा काँग्रेसचा कित्ता भाजपाचं सरकार गिरवत आहे असं ते म्हणाले. रोकडरहित व्यवहाराला प्रोत्साहन देण्यासाठी पनवेल तालुक्यातल्या शिवकर आणि उसरली खुर्द या गावांमध्ये काल ग्रामपंचायत आणि बँक ऑफ बडोदा यांच्या वतीनं व्यापारी, दुकानदार आणि छोट्या व्यावसायिकांना पॉस यंत्रणेचं मोफत वाटप करण्यात आलं. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते या पॉस यंत्रणेचं वाटप झालं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बँक ऑफ बडोदाचे महाव्यवस्थापक नवतेज सिंग होते. पॉस यंत्रणेच्या वापराबाबत बँक ऑफ बडोदाकडून व्यापाऱ्यांना मार्गदर्शन आणि प्रशिक्षण देण्यात येत आहे. तीस जानेवारी दोन हजार सतरापर्यंत ही गावं कॅशलेस करण्याचा उद्देश असून ग्रामस्थांना रुपे कार्ड देखील भेट म्हणून देण्यात येणार आहे.
उस्मानाबाद जिल्ह्यातल्या नागरिकांना कॅशलेस व्यवहारांची आणि त्याचबरोबर इतर सेवांची माहिती मोबाईलवर उपलब्ध व्हावी म्हणून जिल्ह्यातल्या राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्रानं ई सुविधा ॲट the rate mobile या अँड्रॉइड ॲपची निर्मिती केली आहे. या ॲपच्या माध्यमातून सर्व प्रकारच्या सेवा नागरिकांना मिळणार आहेत. जिल्हा कॅशलेस करण्याचा या योजनेचा उद्देश आहे. सात बारा पाहणी, नागरिकांना कायम लागणारे जिल्ह्यातले महत्त्वाचे संपर्क क्रमांक आणि इतर महत्त्वाच्या गोष्टी या ॲपवर आहेत. हे ॲप सर्वसामान्य नागरिकांना सहज उपलब्ध व्हावं म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या Osmanabad dot nic dot in या संकेतस्थळावरून हे ॲप डाउनलोड करता येणार आहे. पक्ष्यांच्या संवर्धनासाठी वनसंवर्धन आवश्यक असून त्याकरता सर्वांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी काल केलं. जायकवाडी पक्षी अभयारण्य आंतरराष्ट्रीय पक्षी महोत्सवाचं उद्घाटन करताना ते बोलत होते. पैठणमधल्या मराठवाडा प्रशासकीय आणि प्रशिक्षण प्रबोधिनीमध्ये झालेल्या या उद्घाटन समारंभाला विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. जायकवाडी पक्षी अभयारण्याच्या विकासासाठी शासनाकडून आवश्यक तो निधी देऊन या भागाचा सर्वतोपरी विकास साधण्यावर सरकारचा भर राहील. निसर्गचक्रात सर्वच घटक महत्त्वाचे असून एकमेकांवर अवलंबूनही आहेत, त्यामुळे त्यांच्या संवर्धनाची जबाबदारी आपणा सर्वांची आहे असं सांगून प्रत्येकानं ही जबाबदारी पार पाडावी असं प्रतिपादन त्यांनी केलं. जलयुक्त शिवार अभियानाप्रमाणे प्रत्येकानं वनयुक्त शिवार करावं असं आवाहन हरिभाऊ बागडे यांनी या महोत्सवात केलं. या महोत्सवात छायाचित्र प्रदर्शन आणि चर्चासत्रासह इतर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून वीस जानेवारी दोन हजार सतरापर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती W W W dot D D K Mumbai dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध.
गोव्याहून मुंबईकडे येणारं जेट एअरवेजचं nine W two three seven four हे विमान दाभोळी विमानतळावर आज सकाळी उड्डाणाच्या वेळी घसरलं. त्यामुळे उड्डाण होत असतानाच विमान अचानक थांबवण्यात आलं. विमानातले प्रवासी आणि कर्मचाऱ्यांना धावपट्टीवरून सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. मात्र काही प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. या घटनेनंतर दुपारी साडेबारा वाजेपर्यंत विमानतळ बंद ठेवण्यात आलं आहे. हिमाचल आणि उत्तराखंड राज्यात झालेल्या बर्फवृष्टीमुळे उत्तर भारतात अनेक ठिकाणी थंडीची लाट आली असून अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालं आहे. यामुळे काश्मीरपासून लखनौपर्यंत थंडीचा कडाका जाणवत आहे. काश्मीरमध्ये थंडीचा कडाका आणखी तीव्र झाल्यानं रात्रीच्या तापमानात मोठ्या प्रमाणावर घट झाली आहे. हिवाळ्यातला सर्वात कठीण काळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चिलाई कलांमध्ये सध्या काश्मीर काकडत आहे. श्रीनगरमध्ये उणे पाच पूर्णांक एक दशांश तर गुलमर्ग इथं उणे चार पूर्णांक सहा दशांश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. पंजाब आणि हरियाणामध्ये थंडीची लाट कायम आहे. अमृतसरमध्ये तीन डिग्री सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. राज्यातही काही भागात किमान तापमानात लक्षणीय घट दिसून येत आहे. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्याचं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज डेहराडून इथं नऊशे किलोमीटर लांबीच्या चारधाम राजमार्ग विकास योजनेचा शिलान्यास. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज नीती आयोगाबरोबर बैठक, विमुद्रीकरणानंतरच्या स्थितीचा घेणार आढावा. राज्यातल्या सव्वीस सिंचन प्रकल्पांच्या पूर्ततेसाठी नाबार्डकडून सातशे छप्पन्न कोटी नऊ लाख रुपयांचा निधी प्राप्त. तरुणांना वेगवेगळ्या कल्पना मांडण्यासाठी ट्रान्सफॉर्म महाराष्ट्र हक्काचं व्यासपीठ ठरेल, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेवर आयकर विभागाचे छापे. आणि उत्तर भारतात थंडीचा कडाका कायम, दाट धुक्यामुळे रस्ते, रेल्वे, हवाई वाहतूक प्रभावित. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.